नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगरच्या कुरेशी टोळीवर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार. अहिल्यानगर जिल्ह्यात गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या एका गुन्हेगारी टोळीवर पोलिसांनी कठोर कारवाई करत संपूर्ण टोळीला एक वर्षासाठी हद्दपार केला आहे. पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच दुसऱ्यांदा अशी हद्दपारीची कार्यवाही करून कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. ही टोळी गेल्या काही वर्षापासून शहरात गुन्हेगारी कृत्यांद्वारे दहशत निर्माण करत होती. मुख्य आरोपी वसीम कादिर कुरेशी, वय 28, राहणार झेंडी गेट, हल्ली नागापूर, आदिल अमीन कुरेशी, वय 20 आणि शफीक नूर कुरेशी, 50 हे तीनही आरोपी संगनमताने गोवंशीय जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून त्यांचं मांस विक्रीसाठी ठेवत होते. या टोळीच्या गुन्हेगारी वर्तनामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण पसरलं होतं. या टोळीने गेल्या काही वर्षापासून एकामागोमाग एक गुन्हे केले असून त्यांच्यावर पोलिसांनी आधीही विविध कायदेशीर कारवाया केल्या. मात्र टोळीच्या वर्तनात काहीच सुधारणा झाली नाही. त्यामुळे या टोळीमुळे सामान्य नागरिक पोलिसात तक्रार करण्यास किंवा माहिती देण्यास धजावत नव्हते. सदर प्रकरणावर सहाय्यक पोलीस निरीक्षक, MIDC police station आणि यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत कलम 55 नुसार टोळीच्या हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक व हद्दपार प्राधिकरण अधिकारी यांच्याकडे सादर केला होता. अहिल्यानगरचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनीही सखोल चौकशी करून प्रस्तावाला अनुमती दिली. त्यानंतर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी निर्णय देत या तिघांना एक वर्षासाठी अहिल्यानगर जिल्ह्याबाहेर हद्दपार केलं. पोलीस अधीक्षक घारगे यांनी सांगितले की जिल्ह्यात संघटितपणे शरीराविरुद्ध, मालमत्तेवर तसेच गोवंशी आणि शस्त्र कायद्यान्वये गुन्हे करणाऱ्या टोळ्यांविरोधात हद्दपारीची मोहीम सुरू करण्यात आली आहे. अशा प्रकारच्या टोळ्यांची माहिती गोळा करून त्यांच्याविरोधात कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. भविष्यात आणखी गुन्हेगारांवरही हद्दपारीची कारवाई केली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. अहिल्यानगर प्रतिनिधी प्रवीण गायकवाडसह रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.